मित्रांनो, या समोरच्या वासराचा व्यवहार सुरू आहे बघा मित्रांनो. 25-26 पर्यंत जातोय मित्रांनो त्याचा व्यवहार बघा. आणि आज आपण आलो आहे चाळीसगावच्या बाजाराला बघा. समोरच्या वासराचा व्यवहार सुरू आहे बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, समोरच्या वासराचा व्यवहार सुरू आहे बघा मित्रांनो. 25-26पर्यंत या वासराचा व्यवहार जातोय मित्रांनो. आज आपण आलो आहे चाळीसगावच्या बाजाराला. समोर बघू शकतात शेळी बाजार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, किती सुंदर सुंदर अशा जोड्या आलेल्या बघा मित्रांनो. इकडे व्यवहार चालू आहे, आपण बघू मित्रांनो. बघा, सुंदर सुंदर अशा जोड्या आलेल्या बघा.
सागर नथू बच्चाव हे दोघं आलेले, आपण त्यांना मनापासून देणार आहे. दोघंही गॅरंटीचे वासर आहे. वखराला गाड्याला चालू आहे. सहा सात दे. हो, बरं, बोला बरं दादा, नथू दादा.
काकडा लाकडीला पटले.
बरं, तुम्ही बोला. तुम्ही दिले नाही अजून आम्हाला. बरं, मी काय म्हणतो, तुम्ही जोड दिली, तुम्ही मागून जा कितीला घेणार म्हणून. आम्हाला पटलं आम्ही देणार, तुम्हाला पटलं तुम्ही घ्या. असं आहे का? बरं, कितीला घेतं हे? बरं, त्यांचं म्हणणं आहे मोठी घ्यायची. ठीक आहे, धन्यवाद करतो आपण, अभिनंदन करतो मनापासून त्यांचं. चला, ठीक आहे.
सीधा फेक दे.
जोड आली. बघा मित्रांनो, आजचा चाळीसगाव बाजार बघा मित्रांनो, सुंदर असा भरलेला आहे मित्रांनो आजचा चाळीसगाव बघा. समोरून वासरू येते बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हा. बघा मित्रांनो, सुंदर सुंदर असे वासर आलेले बघा मित्रांनो आजचे. बघा मित्रांनो, आज बघा टॉप टॉपचे वासर आलेले बघा मित्रांनो चाळीसगावच्या बाजारामध्ये बघा. नंबर एक नंबर एक टॉपचे वासर आलेले बघा मित्रांनो. आदत वासरं, दोन दोन आदत वासरं मित्रांनो, सर्व प्रकारचे वासरं तुम्हाला मिळून जातील बघा मित्रांनो चाळीसगावच्या बाजारामध्ये. ही दावण मित्रांनो, अनवर शेठ यांची दावण आहे बघा मित्रांनो. आणि आजचा टॉपचा बाजार भरलेला आहे बघा मित्रांनो, नंबर एक बघा मित्रांनो. तुम्हाला जसे पटेल तसे वासरं आहे मित्रांनो इकडं. किंमत सांगायला कोणी नाही मित्रांनो, त्यामुळे आपण किंमत सांगत नाही मित्रांनो. बघा, टॉप टॉपचे वासरं आलेले बघा मित्रांनो इकडं पण बघा मित्रांनो. वासर बघा कसे बघा समोर मित्रांनो. किंमत सांगायला कोणी नाही मित्रांनो, त्यामुळे आपण सांगत नाही मित्रांनो. बघा, किती सुंदर असा बाजार भरलेला आहे मित्रांनो बघा. सध्या बाजारात थोडा मित्रांनो थंड आहे मित्रांनो बघा. थंडा बाजार भरलेला आहे मित्रांनो बघा.
तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय मित्रांनो, बघा मी. हे बघा, पूर्ण बाजार दाखवतोय मित्रांनो मी तुम्हाला, बघा.